तर नमस्कार मित्रांनो, आजपासून आम्ही ब्लॉग चालू करतोय. तर आज अ, पहिला ब्लॉग आहे आमचा. आम्ही निघालोय अं, एका ठिकाणी अ, दोघांच्या चेहऱ्यावरची ट्रीटमेंट घ्यायला. माझी नाही घ्यायची ट्रीटमेंट. तर आम्ही चाललोय तरडगावला माझ्या बहिणीच्या घरी, प्रतीक्षा मेकअप आर्टिस्ट. तर अ, ए विरा, इकडे विरा. आमच्या दोघात चांगलं कोण दिसतंय?
कोण चांगलं दिसते सांग.
हा, वहिनी इकडे की आहे का? आई शपथ, पहिल्याच ब्लॉगमध्ये माझा पचका. काही विषय नाही, असू द्या. चला तर आम्ही आता चाललोय, चला पुढे बघू. तर आता आम्ही निघालोय, गाडीवर बसलोय आम्ही. समर्थ इकडे, समर्थ, समर्थ इकडे या. पायल आण त्याला इकडे, पायल <laughs> पडले असते.
ब्रेक लागतोय का?
ए चल लवकर या. मोबाईल राहिलाय, मोबाईल मोबाईल राहिला होता. दत्ता भाऊ मोबाईल घेऊन आलेत. दत्ता भाऊ मोबाईल द्या. अयो समर्थ, अरे आमच्या दोघात चांगलं कोण दिसतंय आज? अयो हा दुसरा पचका माझा. काही विषय नाही, असू द्या. म्हणजे वहिनीची चॉईस मी, म्हणजे वहिनीपेक्षा मी भारी आहे.
हा.
<laughs> तर आम्ही चाललो फिरा. येतो समर्थ? येतो का?
चला ना भाऊजी. भाऊजी यायचं का?
चल चल चल.
पाहिजे.
चला आता आम्ही गाडी स्टार्ट करतोय मस्त अशी. आता डायरेक्ट पार्लर. तर आता इथं ट्रेन यायची आहे, साठी थांबावं लागले, ट्रॅफिक जाम झाले. आम्ही तिकडून हायवेने जाण्यापेक्षा म्हटलं मधनं जावं. मधनं जायला गेलो न असा विषय झाला, म्हणजे उशिरात उशीर. तर आमचा भाऊ भेटला इथं. बाबू हात कर कर केला का केला होय. पोहोचलोय आम्ही, पाच मिनिटात पोहोचलो आम्ही पार्लरला, थोड्याच वेळात. खुश आहे ना बायले? खुश आहे का? ओके ना? तर आम्ही आता पोहोचलोय पार्लरला, पार्लरच्या बाहेरच आहे. हे बघा, Princess Beauty Zone and Pratu makeup artist. तर आयो हे बोलो तिला. हो मॅडम आहे का? हे प्रतीक्षा मॅडम आहेत, म्हणजे माझी बहीण आहे ही. ए हिला गोरं कर ग. हो चालतंय, हिला गोरं कर, गोरं कर, तोपर्यंत मी आलो माघारी. ओके, काही विषय नाही. तर आता पार्लरमध्ये आलोय.
अरे झाली का गुरी बायको?
उद्या हेअरस्टाईल करायची.
होयो, थांबा थांबा थांबा, कोणी हे भूत कुठं?
फोनच करताय ना.
बघू आता
उभं राहून मगाशी आले.
किती काळी दिसते. होय,
नाही, मगाशी काय. आता एक ऑर्डर घेतली.
हे बघा यांचं पार्लर आहे.
हो.
तसं माझं बरं काय काय माझं नाही पार्लर. हा मग ते बघा दीदीच्या पार्लरचा लोगो.
हो हो हो.
आयो इथं मम्मी आली माझी. हे बघा, ही प्रतीक्षा दीदीची मम्मी आहे, माझी पण मम्मी आहे.
हो.
हाय का नाही?
हा, तुझी तुझी पण आहे मम्मी.
हाय हाय, विषय संपला.
एक तास.
सुनाला नटावते.
छान दिसते तुझी बायको बघ.
होय ना?
हा.
आयो आयो, भूत बघायचं मला भूत.
म्हणजे त्यांच्या पाठीमागे एक
आयो
नाही
कसं आहे? चकाकतंय बघ.
चाकाकते
चेहरा कसा दिसायला लागला.
काय
चाक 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 चाक.
अरे ते कुठं मी नाही चल म्हणलं, मग तिथून एक तासाभरात
हे असं जर रोज केलं तर किती भारी वाटेल.
आयो होय
म्हणजे तुमचं तुमचं.
जास्ती आले डोळ्यात.
ना? तर माझ्या बहिणीची इच्छा अशी आहे की तुम्ही रोज ब्लॉग काढत जावा,
त्याने
हम्म.
म्हणजे तिला बरं वाटतं म्हणते ती. आहे का ना?
मला नाही, सगळ्या सगळ्यांनाच बघायला छान वाटत.
सगळ्यांना जा नाही, सगळ्यांचे असे मला कमेंट वगैरे यायचे नाही का, ब्लॉग, हां ब्लॉग बनवत जा, ब्लॉग पोस्ट करत जा.
ब्लॉग कर, ब्लॉग कर ना. मग लोक वाट बघताय.
तर
आता मला काय माहिती, ते म्हणले आम्ही बनवायचं फक्त त्यांच्या गाडीत तिला सोडताना
तर आता बघू बघू म्हणजे आता झालंय, संपलंय सगळं. किती वेळ लागेल अजून?
मला ह्या पण भेटले दोन नवरे भेटले,
दहा मिनटं? आयो दहा मिनिटात खरं रूप दिसेल आपल्याला.
मला दोन नवरे भेटले तोडकरांच्या. हम्म.
आयो काय लावली?
नाही नाही, त्या पण तसंच सांगतात. अरे त्यांची नंतर हेच झाली चुकवणूक, त्या गेल्या तिकडं त्यांना
अरे बाप, आता अजून काय काय लावायचंय काय माहित. पण मला गॅरंटी आहे बायको माझी अशी नसती गोरी गोरी होणार आहे,
चकाकणार
काही दिवसाला
चकाकणार आहे होय. आयो संपलंय मग.
नाही.
संपलंय मग बघ आता.
प्रदेश पाणी मला ताण लागली. हाय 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 मम्मी तू बस.
आहे का? अरे, स्वामींचा प्रसाद आहे तुला ठेवलाय
अरे
अरे वा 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 वा,
बघ ते ताई गेलते अक्कलकोटला.
अक्कलकोटचा प्रसाद आहे का? अरे वा, बघा माझं नशीब किती भारी आहे खरंच.
हा.
तिथं तिथं तुला खूप काय काय भेट,
हो, एवढं आहे का?
हा
एकशे सात रुपये.
रोज प्रसाद बिसाद भेटेल.
अरे वा वा, सगळा खाऊन टाकू का?
कोणता सगळा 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 तुला ठेवलाय मी.
ब्लॉग बंद कर, सांगायचं.
ते
हम्म
पल्लवी गोरणी गोरणी
थांबा, माझ्या बहिणीला काहीतरी सांगायचंय मला. ब्लॉग बंद करायला लावलाय मला. दोन मिनिटं थांबा जरा. बरं, आता झालंय सगळं. तिथं चालला आता नटापटा. नटापटा आहे ना? नटापटा नाही ना?
आवडताय.
आवडते का? बरं, हां. कुठे गेली? हां, आबोली, आबोली, तिकडे बघ.
हो.
हां,
हो, कशाला लावू हे? मला बारीक लावायचं एकदम.
आज आपल्या पार्लरमध्ये अबोली लंबाटे आलेले आहेत. त्यांना आपण कोरियन ट्रीटमेंट केली आहे, तर आपण त्यांनाच विचारूया ट्रीटमेंट कशी वाटली ते.
ट्रीटमेंट खूप छान वाटली. अं, तुम्ही पण माझ्या चेहऱ्यावरती ग्लो बघू शकताय. जर तुम्हाला जरी ट्रीटमेंट करायची असेल तर तुम्ही एकदा नक्की विजिट द्या.
सो चलो गाईज, बाय बाय.
डोळं उठून उठून बघते माझ्या रोज. अई.
म्हणून तर मला रांजणवाडी उठल्या, त्यांना मी डोळ उठून बघत्या म्हणून.
हा
अरे वटरू दे की, त्याला काय
हा, रांजणवाडी उठली डोळ्या तुझ्या.
उठू द्या की मग.
वटरू दे की.
ए बरं, आफ्टर प्रोडक्ट बद्दलचा व्हिडिओ घ्यायचा आहे.
त्याला काय होतंय वटरलं म्हणून?
हात पण घेतो का थोडा एक उभा?
होय का? चालते की, चालते की.
धर. तर ट्रीटमेंट झाली, हात पण उभा.
झाली ना ट्रीटमेंट संपली बघा.
हां, नाही, आफ्टर तुम्हाला नाही काय बोलायचं आता.
मांदाळी गोरी दिसते बायको.
हे धर दोन मिनिटं.
थांबे, ब्लॉग चालू आहे माझा. ही धरण ती धरण.
जाऊ दे, ते एडिट मार. हे धर की ह्याच्यात घे ना.
मी नाही बाबा.
आई जागे तिथं लय चालू आहे, जा ना त्याला मध्ये.
दे इकडं, दे इकडे, दे इकडे मम्मी. हां, काय करायचंय?
आणि मी सांगते आफ्टर ट्रीटमेंटचा.
हां, ह्यांचा आफ्टर बिफोरचा व्हिडिओ घ्यायचा तुमचा.
आफ्टर बिफोरचा नाही घ्यायचा.
हां,
चल कर स्टार्ट. स्टार्ट झाला माझ्यात झाला माझ्यात झाला.
स्टार्टच व्हिडिओ तुझ्यात नाही झाला, थांब. हां, three two one start.
Treatment झालेले आहे. तर आपण त्यांना एकवीस दिवसासाठी होम केअरमध्ये आपण त्यांना प्रोडक्ट सजेस्ट कर करणार आहोत. तर जी ट्रीटमेंटमध्ये आपण यूज केले, जो की त्यांचा प्रॉब्लेम आहे, तेच आपण त्यांना होम केअरमध्ये सजेस्ट करणार आहोत. फेसवॉश आणि सिरम्स आहे. सो तुम्ही सुद्धा नक्की विजिट करा आपल्या प्रिन्सेस ब्युटी झोनला आणि ह्या सगळ्या ट्रीटमेंटचा आनंद घ्या. बाय.
तर आता सगळा मेकअप वगैरे सगळं झालंय, जेवण चालू आहे. मस्तपैकी मम्मीनं गुलाबजाम वगैरे आणले होते. मम्मी, गुलाबजाम लय भारी केलं तू, खतरनाक खतरनाक.
बोल खा की. एकच नंबर झालता की नाही?
आणि तुझ्या सुनानं केलेली अं, पनीरची भाजी कशी वाटली तुला?
छान झालं. पनीर चिकन भारी, एक नंबर.
ओके, संपला विषय इथंच. म्हणजे माझी बायको जेवण एवढं भारी बनवते ना, खतरनाक विषय एकदम. मला तर कधी कधी असं वाटतं की नाही का हॉटेल बिटेल चालू करावं मस्तपैकी, पण तिथं काम मला करावं लागेल, त्याच्यामुळे ते विषय मी ड्रॉप करून टाकला. अं, पण जेवण खरंच क्वालिटी. उद्या मटन
हम्म.
तू पण बनवू लाग.
हम्म.
कोल्हापूरची चव दाखव त्यांना कशी आहे.
हम्म.
ओके, तर रस्त्याने जाताना आम्हाला आजी दिसल्यात. आजी चला बसा बसा. कुठं सोडा तुम्हाला? कुठं सोडायचं का? हा सोडतो बस. चला तुम्ही पण अशीच मदत करत जावा. कोणी भेटलं वयस्कर माणूस तर त्यांना मदत करत जावा. एक वेळ अं, अशा तरुण व्यक्तीला मदत करू नका, पण एखादं वयस्कर माणूस कोण असेल तर त्यांना नक्की असं सोडत जावा गाडीवर. हा बघा आता आम्ही ट्रिपशी चाललोय. आजींना इथं समोर सोडायचंय पाच किलोमीटर अंतरावरती, आमच्या रोडलाच राहतात त्या. तर अं, घरी बसल्यावर राहिलेलं सांगतो तुम्हाला. बाबा म्हातारी कशी चालती, कशी चालती, कशी चालती, कशी चालती बघू बघू दाखव मला कशी चालती, कशी
कस चालते कस चालते म्हातारी? हा, चाल, धाव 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 धाव
बाबू बाबू म्हातारी कशी
चालती दाखव.
म्हातारी म्हातारी कस चालते?
चालती?
दाख. अशी चालती, अशी चालती म्हातारी. कशी चालती बघू बघू बघू.
आप कर मा.
तुम्ही आपलं काय राहिलं एवढं तर आपलं मी करील.
हाय का माझं पिल्लू? अयो पी दे, चल पी दे.
मामी कुठे आहे? मामी मामी काय शिकवलं का बाई आज?
मामी कुठे?
मा- मामीला बोला, मामीला बोला, मामी मामी
मामी कुठे? मामी कुठे?
इथं येऊन तिला शिकवत जा.
हो, आईच्या आवाज करते.
आ? हो झाले झाले, अंडी भरती
झालंय व, थांबवायचं.
कोण आहे ती?
करायचं उगळा हा वाचायचं.
बोंबील. चार दिवस झाले उघडून लावत्या.
बघ बाय, कोण आलं? मामी आली, मामी आली, मामी आली.
ए म्हातारी कशी चालती? म्हातारी म्हातारीच ना? काय म्हण
म्हातारी म्हातारी कशी चालते?
ते कशाला नको, ते चांगलं नाही.
म्हातारी कशी चालती? म्हातारी कशी चालती? मामीला दाखव तिला. सोड खाली, खाली सोड घ्या बोले.
ती कपडा टाक बाजूला तिथला पायात अडकल.
म्हातारी कशी चालते बाबू?
हा
ए
म्हातारी म्हातारी कशी चालती सांगा ती. म्हातारी कशी चालती?
नाही दाखवणार ते, नाही दाख, मोबाईल दे तिला आधी.
म्हातारी
तिच्या मनाची लय मागं पडशील तू, जाशील मागं तिकडं.
मनाची लय.
तिला घे शुभम, पोरगी पायरीकडे जाईल. शुभम.
अयो म्हातारी कशी चालती सांग मला.
म्हातारी कशी चालते बाबू? पडत तिकडे बाबा.
हो देव गाडी बाई.
बाई इकडे या, चल. हा इकडे या, इकडे या. मला दाखव म्हातारी कशी चालती. तुला मोबाईल देतो मग मी.
भेटला.
या. म्हातारी कशी चालती सांग. म्हातारी कशी चालती? अगं बसू नको बाब्या.
अरे तिच्या मनाची लय असती रे.
ऐक म्हातारी कशी चालती दाखव. म्हातारी कशी चालती? म्हातारी ए बाब्या
अरे तिच्या मनाची लय असती, पोरांचं असंच.
अशी चालती म्हातारी. अरे बापरे.
शी टाकून दे लवकर खाली, लवकर टाक टाक टाक.
बर म्हातारी कशी चालती परत एकदा दाखव, परत एकदा दाखव म्हातारी कशी चालती.
बाबू म्हातारी कशी चालते ग? म्हातारी कशी चालते बघू.
इकडे इकडे इकडं. अयो काय कोण आहे? कोण आहे ग? काय दे नाही.
पडचिला पडचिला बाबा. अयो, अरे वा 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 वा, clap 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 clap. अयो, कोण आहे का? कोण आहे का बाबा? कोण आहे? कोण आहे? दत्ता कुठे? दत्ता कुठे? दत्ता, दत्ता कुठे आहे? अयो अयो, पी दे, चल पी दे.